ओम नमो नारायणा. नमस्कार आणि स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक शुभ पर्व, सण उत्सव साजरे करतो आणि आता श्रावण महिन्यातील अष्टमी तिथी ही जवळ आलेली आहे. ही अष्टमी तिथीच म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांचे जन्मदिवस, जन्माष्टमीचा दिवस. श्रावण कृष्णपक्ष अष्टमीला ही जन्माष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी मग नेमकी कधी आलेली आहे, कोणत्या दिवशी आलेली आहे, ते व्रत आपण कसे करायचे, तसेच कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची, रोहिणी नक्षत्र कधी आहे, तसेच शुभ वेळ जी पूजनाची जन्माष्टमी पूजनाची जी शुभ वेळ आहे, निशिता कालाची वेळ ती नेमकी कधी आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तो आपण शेवटपर्यंत नक्की पाहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, श्रावण कृष्ण पक्ष अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रामध्ये निशिता काळामध्ये भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता आणि म्हणून तो दिवस आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून, गोकुळाष्टमी म्हणून साजरा करतो. यावेळी कृष्ण जन्माष्टमीला अनेक शुभयोग देखील जुळून आलेले आहे. मग या शुभ योगामध्ये वृद्धियोग जुळून आलेला आहे, ध्रुवयोग जुळून आलेला आहे. त्यामुळे या कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व हे अधिक पटीमध्ये वाढलेले आहे. तर यावेळीची जी कृष्ण जन्माष्टमी आहे त्यामध्ये ती संदिग्धता आहे की अठरा तारखेला व्रत करायचे की एकोणीस तारखेला व्रत करायचे, तर त्याविषयीची संदिग्धता देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमकं कधी व्रत करायचं. तर ही अष्टमी तिथीचा प्रारंभ कधी होतो ते जाणून घेऊ. तर ती अष्टमी तिथी प्रारंभ होणार आहे अठरा ऑगस्ट रात्री नऊ वाजून वीस मिनिटाला आणि अष्टमी तिथीची समाप्ती होणार आहे एकोणावीस ऑगस्ट रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटाला. मग नेमके प्रश्न पडतो की हा व्रत व उपवास कधी करायचा? तर भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म अष्टमी तिथीला रात्री निशिता काळामध्ये रोहिणी नक्षत्रामध्ये झालेला होता. मग रात्रीकाळची पूजन जे मानतात त्यांनी हे व्रत आपण अठरा ऑगस्ट रोजीच व्रत करायचे आहे, उपवास धरायचा आहे. व जे उदयातिथी मानतात उदयातिथी मानतात त्यांनी एकोणीस तारखेला व्रत करायचं आहे, परंतु शक्यतो आपण अठरा तारखेलाच हे श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करायचे आहे. आता आपण निशिता काळचा जो पूजा मुहूर्त आहे, ज्यावेळी श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजाविधी आपल्याला करायची आहे, तो रात्रीची वेळ आहे. अठरा ऑगस्ट रात्री बारा वाजून तीन मिनटं ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटाचा हा वेळ आहे. याच्यामध्ये आपल्याला चौवेचाळीस मिनटं पूजनासाठी मिळतात. श्रीकृष्णाचा जन्म निशिता काळामध्ये रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. जर रोहिणी नक्षत्र व निशिता काळ, जन्माष्टमी तिथी हे एकत्र आल्यास हा एक अत्यंत दुर्लभ संयोग मानला जातो. परंतु यावेळी रोहिणी नक्षत्राचा शुभयोग या अष्टमी तिथीला जुळून आलेला नाही. तर रोहिणी नक्षत्र नेमकं कधी आहे? तर रोहिणी नक्षत्र हे आलेलं आहे वीस ऑगस्ट रात्री एक वाजून त्रेपन्न मिनिटाला आणि ते रोहिणी नक्षत्र समाप्त होणार आहे एकवीस ऑगस्ट सकाळी चार वाजून चाळीस मिनिटाला समाप्त होणार आहे. म्हणजे आपल्याला फक्त अष्टमी तिथी व निशिता काळामध्येच आपल्याला ते पूजन करायचं आहे. रोहिणी नक्षत्राचा शुभयोग यावेळेस जुळून आलेला नाही. आता कृष्ण जन्माष्टमी नेमकी कशी साजरी करावी, पूजन कसे करावी ते जाणून घेऊया. मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण यांच्या बालरूपाचे पूजन केले जाते. तर मग कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण यथाशक्ती व्रत उपवास करायचा आहे. मग आपण निर्जला व्रत करू शकता. जर आपल्याला ते शक्य न झाल्यास, आपली प प्रकृती व्यवस्थित नसल्यास आपण फलाहार करून काहीतरी खाऊन देखील आपण ते व्रत करू शकता. आणि रात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव संपन्न झाल्यावर आपण फलाहार करून हे व्रत सोडायचं आहे. आपण या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ब्रह्मचर्य व्रताचे पालन करायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपले स्नानादी नित्यकर्म निवृत्त होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करावे व या दिवशी सूर्योदयाला जल अर्पण करून हातामध्ये जल घेऊन आजच्या या जन्माष्टमी व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपले जे नित्यपूजन आहे पूजास्थळी ते संपन्न करायचं आहे. आणि त्याचवेळेस आपण श्रीकृष्णाच्या बालरूपाचे देखील पूजन करायचं आहे आणि दिवसभर श्रीकृष्ण नाम जप करायचा आहे, भगवद्गीतेचं वाचन पठायचं आहे, भजन करायचं आहे आणि अशा प्रकारे आपण दिवसभर श्रीकृष्ण नामामध्ये दंग राहायचं आहे. आणि ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा असेल, संतानप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी या दिवशी संतान गोपाल मंत्राचा जप नक्की करायचा आहे. हा मंत्र अत्यंत लाभकारी व प्रभावी मानला गेलेला आहे. आणि दिवसभर नामजप केल्यानंतर आपण रात्री निश्चित काळामध्ये आपण जी वेळ पाहिली, शुभमुहूर्त रात्री बारा वाजून तीन मिनिटं ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटं या दरम्यान आपल्याला श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. श्रीकृष्णाचे विधिवत पूजन करायचं आहे, श्रीकृष्णाच्या बालरूपाचं पूजन करायचं आहे. आणि पूजन करत असताना त्या ठिकाणी पाट मांडून सुशोभन करायचं आहे, पाळणा ठेवायचा आहे, कापड ठेवायचं, त्याच्यावर पाळणा ठेवून त्यानंतर श्रीकृष्णाची बालरूपाची जी मूर्ती आहे त्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. आणि स्नान घातल्यानंतर ती मूर्ती स्वच्छ करून त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करायचं आहे, यज्ञोपवीत अर्पण करायचं आहे, अलंकार अर्पण करायचे आहे आणि त्यांचं बालरूप हे सुंदर सजवायचं आहे. त्यांना चंदन अक्षता अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी एक पाळणा देखील लागणार आहे आणि त्या पाळण्यामध्ये त्यांना अलंकृत करून त्या ठिकाणी त्यांची स्थापना करायची आहे, पाळणा हलवायचा आहे आणि पाळण्यामध्ये विराजित करायचं आहे. आणि त्यानंतर त्यांना पिवळे फूल, तुळशीची पानं ही नक्की अर्पण करायची आहे, कारण की श्रीहरींना तुळशीपत्र हे खूप प्रिय आहे. त्याशिवाय त्यांचे पूजन हे अपुरे मानले जाते, त्यामुळे आपण तुळशीची पानं ही नक्की अर्पण करायची आहे. आणि या दिवशी आपण पाळणा गीत गायन करायचं आहे, त्यांची आरती करायची आहे आणि त्यांना लोण्याच्या गोळ्याचा नैवेद्य जो त्यांना अत्यंत प्रिय आहे ते लोण्याचा गोळा त्यांना अर्पण करायचा आहे. तसेच जो काला म्हणतो आपण तो काला देखील त्यांना नैवेद्य म्हणून आपण अर्पण करायचा आहे. आणि मग शेवटी आरती करून आपण प्रार्थना करायची आपल्या घराच्या सुखशांती समृद्धीसाठी आपण श्रीहरीसमोर प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आनंदाने साजरा करायचा आहे.